नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे सोमवार. काल रविवार होता. कालचा ब्लॉग पण खूप इंटरेस्टिंग झालाय, मी थोडा थोडा केलेला आहे. तर कालचं पण एवढं काही खास नाही, काही पुढे बाहेर वगैरे गेलेलो नाही आम्ही फिरायला, घरात घरात केलंय. तर आज आहे सोमवार आणि आज काय पण खास वाटत नाही मला. काल तुम्हाला दाखवलं की पाऊस पण पडला, ऊन पण होतं, म्हणजे दोन्ही मिक्स झालं. आणि आज पण वातावरण क्लीनच वाटते, पण पाऊस पडायची शक्यता आज पण आहे. तर ऊन पडते मग मग मध्येच ऊन पडते, मध्येच हे पडते. तर काय आपण सांगू शकत नाही, कारण आता जून महिना चालू झालाय, पावसाळ्याचाच महिना आहे, पडूही शकतो. तर <clears throat> आता काही दिवसांनी म्हणजे आज काल काल एक तारीख होती, आज दोन तारीख, म्हणजे कालपासून तुम्ही एकोणीस दिवसानंतर एकोणीस दिवसांनी माऊलीची पालखी आळंदीतून प्रस्थान करणार. मला तारीख सुद्धा कळलेली, एकोणीस तारखेला माऊलीची पालखी इथून निघणार आहे. तर सर्वांनी एकोणीस तारखेपर्यंत मला सबस्क्राईब झालं पाहिजे. लवकरात लवकर माझे पाचशे पर्यंत टार्गेट पूर्ण करा, जेणेकरून मी तुम्हाला मस्तपैकी लाईव्ह दाखवीन. वाटलंच तर ब्लॉग करीन. माझ्या ह्या व्हिडिओला तर माझे आत्ता एवढे एकोणीस दिवसामध्ये ते पाचशे सबस्क्रायबर झाले, म्हणजे आता दोन थोडेच तर राहिले, पंधरा वीस करायच्यात फक्त. पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत तर मी आळंदीची माऊलींची पालखी जायचा ब्लॉग लाईव्ह वर ठिकाणी आत्ताच मला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा आणि माझे ब्लॉग बघत जा मित्रांनो. तर चला, जास्त काही नाही, घर वगैरे आवरले, मी पण स्वतः टकाटक झालोय. तर चला आधी तुम्हाला घर दाखवतो आणि भेटतो तुम्हाला घर दाखवले. तर रोजप्रमाणे बघायचं तर काय बघायचं आता तुम्हाला, टेबल बघा, हे बघा, ते बघा, नुसतं बघा बघा झाले. आणि आपलं किचन पण एकदम टकाटक आहे. बेडरूम मध्ये कपड्याचा पसारा वगैरे असते. इकडे आपल्या देवांचं झाले, दिवाबत्ती वगैरे करून आपली देवपूजा. मनी प्लांट बघू शकता मित्रांनो, वाढत वाढत चाललेले आहेत, बघू शकता. आता याला चौथी फांदी पण फुटली, बघू शकता तुम्ही छोटीशी. मित्रांनो, आजचं वातावरण बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. ढग पण आहेत, ऊन पण आहे. खाली बघितलं तर ऊन पण दिसत तुम्हाला. आणि आपल्या मनी आपल्या हळूहळू आता फुल यायला लागले, बघू शकता मोगऱ्याला.
तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर तुमच्यासोबत खोटं नाही बोलणार. आज मी उठायला इतका उशीर केलाय, लगभग मला उठायला बारा वाजलेत आज. आणि बारा वाजता मी क- उठलोय. बारा वाजून पण काय अर्धा तास मी झोपलो होतो, म्हणजे साडेबारा पर्यंत तर मी झोपलो होतो. तर म्हणजे मी बघू शकता माझी झोप किती भयानक आहे मित्रांनो. मी एकटा जर झोपलो ना तर उठ लवकर उठायचा चान्स मी देऊ शकत नाही कुणाला, कारण की लवकर उठणं माझा याच्यात येतच नाही, म्हणजे मी लवकर उठू शकत नाही आयुष्य किती वेळ लागतो. तर चला आता बहीण आवाज देते, तर आपण तिला
तर फायनली मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सहा सात वाजलेत आणि इकडं आपलं चहा आणि कॉफी दोन्ही बनते बघू शकता. असं कोणत्या घरात चहा आणि कॉफी दोन्ही एकत्र बनत असेल मला कमेंट करून सांगा. खारे टोचची तयारी, किचनवर राडा बघू शकता किती आहे. आणि आता पाच मिनिटामध्ये मला सगळं आवरून घ्यायचे. चला आता पटकन चहा पितो आणि भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता वाजल्या संध्याकाळचे सात वाजून गेलेत आणि आता फायनली मी खाली चाललो. मग तुम्हाला दाखवलं चहा आणि कॉफी दोन्ही बनत होतं आणि मी चहा पिला, बहिणीने चहा पिला, कॉफी सुद्धा पिली आणि मस्तपैकी टोस्ट वगैरे खाल्ले. आणि मग आता त्याला भाजीला स्वयंपाक तर करायचाच आहे मेन म्हणजे पोट. तर मग आता त्याला खाया भाजीला आणायला लागल. भाजीला एवढं काय नसतं बरं का मित्रांनो, पण तरी जावं लागते. तर चला आजचं क्लायमेट आणि आज आहे सोमवार, त्यामुळे तुम्हाला तर पहिला पण म्हणून दाखवले सोमवारचा बाजार लागतो, इथं भाजीपाला वगैरे सगळं लागतो. तर बघू आता तिथं काय भेटतंय खास, तर ते आपल्याला करता येईल. आणि घर वगैरे बघू शकता एकदम आपलं नॉर्मल टकाटक, लाईट ही नाही लावली, वरती लावली वगैरे. आणि एकदम तर चला मित्रांनो पटकन निघूया. माझी बहीण आता बोलायला लागली, जा आता पटकन जा. तर चला आता मी निघतो पटकन.
A few minutes later.
तर फायनली मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे आणि मार्केटमुळे खूप गर्दी झाली बरं का खाली. तर चला आता मी सामान घेतो. तर मित्रांनो रोड क्रॉस करतोय कारण की तुम्हाला जे आजचं सोमवारचा बाजार आहे तोही दाखवायचा आहे. बघू शकता तिथून मार्केट स्टार्ट आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे जेव्हा ते लागतं ना तेव्हा खूप गर्दी असते बरं का मार्केटमध्ये. आता थोडे कमी आहे, नाही तर आपल्या इथं गाड्यांनी जाम झालेलं आहे. ते जे मी तुम्हाला ते मार्केट दाखवलं मित्रांनो छोटंसं, त्याच्यामुळे आता खूप रोजच गर्दी असते बरं का. आता लोक येतात काय काय घ्यायला. हे इकडं बघू शकता मी पण सामान वगैरे घेतले, भाजीपाला वगैरे. आज घरी बनणार आहे पुलाव, व्हेज पुलाव. भाजीपाला मी सगळा घेतलाय. आजचं क्लायमेटसुद्धा खूप सुंदर आहे, पाऊस नाही काय नाही, दिवसभर पडलेला. बघू शकता किती गर्दी चालू आहे. म्हणजे लोक येत राहतात, त्या निमित्ताने कशी खरेदी बिरेदी पण होती आणि या लोकांचा खूप फायदा आहे. कोथिंबीरची गड्डी आमच्या इथं मित्रांनो चाळीस रुपयाला आहे, चाळीसला चाळीस चाळीस रुपये पावसार भाज्या आहेत नुसत्या. लय महाग झाले सगळं. चला आता पटकन मी सामान घेतो. अजून पुढे हे भाजीपर्यंत झाली इथपर्यंत. आणि इथं ज्वेलरी वगैरे ते भेटतं आपलं गावाकडं कसं भेटतं तसं स्वस्तात मस्त काम आहे. आणि इथं सगळे कपडे वगैरे दुकान पिकान सगळं लागले, कशाचीच कमी नाही. हा बघा ही सोसायटी आमच्या, आता इथून मी आत जाईन ते आमच्या सोसायटीमध्ये घुसन, म्हणजे सोसायटीच्या बाहेरच सगळं लागले, तुम्ही बघू शकता. सोसायटीचं गेट आहे आणि इकडं सगळं एवढं लागलं बघू शकता. तर असं आहे आजचं हे. चला मित्रांनो, मी पण आता निघतो पटकन, सामान वगैरे बरंच घ्यायचं बाकी, बरंच म्हणजे पुदिना वगैरे सगळं घ्यायचं आहे. तर चला आता घेतो सामान. आणि हा जो बंगला आहे मित्रांनो, हा आमचे नगरसेवक आहे त्या परिसराचे, चरवले गावाचे नगरसेवक आहे, त्यांचा हा बंगला आहे. खूप मस्त त्यांनी आता काम केले, खूप मस्त आहे. तर चला आता.
तर मित्रांनो आत्ता मागाशी मी खाली जाऊन आलो. तुम्हाला तर माहिती आहे मी सामान आणायला गेलो होतो, सगळं भाजीला वगैरे घेतलं. आणि आज बोलतोय व्हेज पुलाव, तिकडे बघू शकता. तर व्हेज पुलाव बनण्याचं कारण हे की आज नॉर्मल खायची इच्छा आहे. तर म्हणलं चला आज व्हेज पुलाव करा आणि तुम्हाला पण दाखवतो कसं बनतोय ते. तर माझा आवाज तुम्हाला थोडा हे म्हणजे चॉकलेट खाल्ले आणि त्यामुळे तुम्हाला माझा आवाज असा येतोय, तर चॉकलेट आहे, कच्चा नाही होत. चला आता तुम्हाला दाखवतो काय काय तयारी. इकडं बघू शकता मस्तपैकी आपला बासमती राईस तयार आहे. इकडं भाज्या वगैरे केल्यात, मस्त मसाला केलाय. तुम्ही इकडे बघू शकता मस्त एक वाटाणा कांदा फ्राय केलेला आहे. आपली अशी तयारी मस्तपैकी झालेली आहे. आणि इकडं हे पुदिन्याची चटणी केली, त्याच्याशिवाय भात अपूर्ण म्हणतात, असं माझ्या बहिणीचं म्हणणं आहे.
आणि वातावरण म्हणायचं म्हणलं तर वातावरण खूप मस्त आहे आपलं. इकडे बघू शकता, इथं भाज्या चिरलं तर राडा तसाच आहे. पाच मिनिटात आवरतो आणि भेटतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो माझा चुटकीची जादू. आणि हे बघू शकता बोटाला लागले, अख्खं बोट लाल झाले माझे. आणि माझ्या चुटकीची जादू तुम्ही पाहिली आता कसे झाले. एका चुटकीमध्ये माझं सगळं इथलं कचरा कुठे गेला तुम्ही बघू शकता. कुठंच कचरा नाही, कुठंच नाही. तर आजचं वातावरण पण खूप सुंदर आहे. पुढं कंटिन्यू करतो मी. वातावरण इतकं सुंदर आहे की आकाशामध्ये कसं स्टार वगैरे एकदम क्लिअर दिसतात बरं का. आणि खूप मस्त प्रसन्न वाटते. पावसाने दोन दिवस खूप अख्खा मूड खराब केला होता. तसं पाऊस पडायलाच हवा, नाही पडायला असं नाही काय, पण कसं आहे त्या त्या महिन्यात पाऊस पडला म्हणजे बरं आहे. आलो तर मित्रांनो आता तुम्हाला वातावरण वगैरे दाखवलं. आज मस्त बिर्याणी बनती, वातावरण पण साफ आहे आणि माझा मूड पण वातावरणासारखाच एकदम साफ आहे. तर आज स्पेशल म्हणजे बिर्याणीचे बाकी काय ना. आणि आज खालचं तुम्ही बघितलं की किती गर्दी होती आज. त्याचे मार्केट लागले मोठे हिंदुस्थान बाजार, त्याच्यामुळे मेन गर्दी होती, बाकी काही नाही. लोक इथे एवढे फिरत नाही, म्हणजे असती पण एवढे नसती. आज जितकी गर्दी आहे ना, आज सोमवार आहे. सोमवारचं आजच्या गर्दीचं कारण म्हणजे ते मोठं मार्केट आणि हे भाजीचं मार्केट, या दोन मार्केटमुळे आज गर्दी भरली नाही, नाहीतर गर्दी इतकी नसती. आणि त्यावरती मोठं मार्केट आहे त्यावर इथं गर्दी राहणारच आहे. आणि गर्दी असली की स्टॉलवाल्यांचा लई फायदा होतो, तुम्हाला माहिती, पावभाजी पुलाव सगळे लोक खायला बसतात लगेच. आणि असंच म्हणजे आज आपल्या इथं खाली अशी गर्दी असते. तर चला मी आता माझा गेमिंग वरती काम करणार आहे. मिनिट हा, तर गेमिंग वरती काम करणार आहे. खूप दिवसांनी मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर आज काम करायला घेणार आहे, कारण की
तर फायनली मित्रांनो आपला बिर्याणी दम राईस इथं तयार आहे.
जितने दर्द तुम्हारे आशिक सूरज ने हमें दिए हैं, उस सबका बदला लेंगे अपने आज.
एकदम कडक. तर पापड आहे, काकडी आहे आणि इकडं आपले ताट वगैरे एकदम तयार आहे. तर बघू शकता.
और जहाँ बदला होता है ना, वहां प्यार नहीं होता,
आणि इकडं मालिका.
सिर्फ एक सजा होती है. और ये बात अपने दिमाग में बैठा लो और दर्द सहने के लिए तयार रहो.
तर चला मित्रांनो, घेतो आता पटकन खाऊन आणि भेटतो तुम्हाला खाल्ल्यानंतर.
अम्मा, ईना रति के कमरे में डकैती डाल रही थी, उका सारा। अम्मा, ईना रति के कमरे में डकैती।
ये हम यहाँ का लेकर आए, हम इसको ना पूरे घर में।
तर फायनली मित्रांनो माझं खाऊन वगैरे कवाच झालं होतं आणि आता वाजल्यात बारा वाजून गेले, साडेबारा एक वाजायला आलेला आहे आणि माझे सर्व काम आवरून झाले. आज तुम्हाला माहिती मस्त बिर्याणी केली होती, त्यामुळे मस्त पोट भरलं आणि सगळे काम वगैरे आवरून आता निवांत आहे एकदम. आता उद्या मंगळवार आहे आणि उद्या तसं म्हणायला गेलं तर काहीच नाही, उद्या पण नॉर्मल दिवस आहे, म्हणजे काहीच नाही, रविवार नाही, सोमवार नाही, एकादश नाही वगैरे काहीच नाही, त्यामुळे उद्या निवांत आहे. तर असं सांगायचं म्हणलं तर आज मी आत्ता एवढ्या वेळात मी इतके काम केलं, म्हणजे किचन वाटा, भांडी भिंडी सगळं आवरलं आणि मेन म्हणजे फ्रीजवर आमचा जो फ्रीज आहे तो धुवून काढला, खूप खराब झाला होता आतून, म्हणजे दाखवण्यासारखा पण नव्हता इतका खराब. पण आता मी तुम्हाला दाखवतो की मी फ्रीज कसं आवरलंय ते. तर चला, तर फायनली मित्रांनो आपलं नॉर्मल घर असं असतंय आवरल्यानंतर आणि फ्रीज आपलं किचन वगैरे एकदम असं टकाटक आपण धुवून घेतो, बघू शकता. इकडे या बाजूला सुद्धा आपण एकदम भांडी बघा केवढी आहेत, अख्खं टप भरून भांडी तेवढी. आणि फ्रीज दाखवण्यासारखं नव्हतं, पण आता इथे एवढं डाग पडलं होतं तेलाचे वगैरे, तर ते अख्खे घासून वगैरे काढले. आणि इतका स्वच्छ फ्रेश कोणाचा असेल का कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बघू शकता हे मित्रांनो, हे काय आलंय आता एवढं धुवून काढलं आणि परत इकडे डाग पडला बघा. ते काय ते जे असतं ना आपलं ब्लॅक सॉस, सोया सॉस, तो इथं परत लीक झालाय. नीट झाकण वगैरे लावून हे सगळे सॉस आहेत, ठेसा मिरची वगैरे सगळं इथं तीन पीस. आणि या तर आपली बिर्याणी ठेवलेली पातेल्यामध्ये, दूध वगैरे सगळं आपण ठेवलंय. अख्खा फ्रेश बघू शकता एकदम आपलं क्लिअर झालं. फ्रेश धुवायचं कारण हे होतं की फ्रेश खूप खराब झालाय, फ्रीज खराब झाला होता आणि खूप म्हणजे असे न लागणाऱ्या वस्तू वगैरे सगळ्या फ्रीजमध्ये तसंच पडून होत्या, म्हणजे खूप दिवसाचे कांदे वगैरे असे आपले असतात. तर मग म्हणलं चला आता एकदाच आवरायला घेतलं तर आवरून टाकू फ्रीज पण हातासरशी. फ्रीज वगैरे धुवून टाकलाय, कसा आवरला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आता जास्त वेळ न घालवता, खूप उशीर पण झालाय आणि मी आता झोपायला जातो, कारण उद्या उ-, लव उठायचे मस्तपैकी नॉर्मल आपलं तेच असणार रुटीन. तर चला आता जास्त वेळ न घालवता मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.